Tiracol येथील लिडिंग हॉटेल प्रकल्पाशी निगडीत जमिनीचा वाद गाजत असल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं एक सदस्यीय चौकशी समिती स्थापन केली होती. Goa क्रीडा प्राधिकरणाचे संचालक Sandeep Jacques यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या या समितीनं आपला अहवाल सादर केला असला तरी आता सरकारनं तो अहवाल फेटाळल्यानं समितीचं हे नाटक कशासाठी चाललं होतं, असा प्रश्न आता तेरेखोलवासियांमधून विचारला जातोय. या प्रश्नावरून आता खुद्द समिती स्थापन करणाऱ्या महसूल खात्याच्या मंत्र्यांनी मात्र हात वर केलेत.
Government.
C M सांगलें न्हू, Sandeep Jacques report cannot be accepted because all the stakeholders were objecting to his appointment. You see, the complainant was objecting to his appointment. The parties who are uh, doing the project, they were objecting. And how can you accept a report where both the concerned parties are objecting for that report? म्हणजे they casted aspersions on him. They say, तो करना म्हणून. So you'll have to ask the Chief Minister why they allowed him to carry on.
The government cannot be blamed for it.
Huh? I don't know, you see.
No, you are a part of the government, that's why.
Uh, it's a, I'm a part of the government. It's a decision of the government, but it's not one person decision. It's a collective decision.
So you were not consulted in this issue.
What? I know that uh, the, there are difficulties in accepting the report. Means they don't like the inquiring officer.
Hmm.
So inquiring officer also said, I cannot give a complete report because I don't have the necessary powers to question people, to hold an inquiry, take statements. That way he doesn't have powers.
Terekhol golf कोर्ससाठी सरकारनं कुळांच्या जमिनी लाटल्याचा आरोप पूर्वीपासून होतोय. सेंट अँथनी मुंडकार व कुळ संघटनेनं मुंबई उच्च न्यायालयाच्या Goa खंडपीठात या प्रकरणी यापूर्वीच याचिका दाखल केली आहे. सरकारचं नगर नियोजन खातं आणि अन्य तेरा जणांना याबाबत प्रतिवादी करण्यात आलंय. कुळांच्या कृषी जमिनी हॉटेल कंपनीनं खरेदी केल्या आणि मग त्याचं रूपांतर बिगर शेत जमिनीत करण्यात आल्याचा मुंडकार आणि कुळ संघटनेचा आरोप आहे. यावर याचिकेवर सुनावणी चालू असताना एकदा सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर केलं. त्यानुसार कुळांच्या जमिनींचं रक्षण करणं हे सरकारचं धोरण असून आम्ही Tiracol प्रश्नी चौकशी करून घेऊ अशी ग्वाही सरकारनं दिली होती. त्यानुसार सप्टेंबर दोन हजार पंधरा मध्ये Goa क्रीडा प्राधिकरणाचे संचालक Sandeep Jacques यांच्या अध्यक्षतेखाली सरकारनं चौकशी समिती नेमली होती. समितीनं तीन महिन्यात स्वतःचे निष्कर्ष आणि शिफारस यांचा समावेश करून अहवाल सादरही केला, असा आदेश महसूल खात्याचे अव्वल सचिव आशुतोष आपटे यांनी तेव्हा दिला होता. त्यानुसार आता हा अहवाल सादर करण्यात आलाय. मात्र सरकारनं तो अहवाल फेटाळला. याविषयी आता महसूल मंत्री फ्रान्सिस डिसोझा यांना विचारलं असता त्यांनीही हात झटकले. त्यामुळे सरकार सामान्य जनतेची फसवणूक करत असल्याची टीका नागरिकातून होत आहे.